साहेब आमचा लातूर जिल्हा तर एवढा अवघड आहे ना परिस्थिती आमची लातूर जिल्ह्यामध्ये पुन्हा निलंगाणा औसा तालुका यांना कुठलं पाणी नाही ह्याच्यात साहेब जवळपास बघा लातूर जिल्ह्यामध्ये साठ टक्के लोक वर्षातलं फक्त एक सीझन घेतात खरीपाच तेवढं आणि चाळीस टक्के लोक रबीचे घेतात दुसरे पण त्याच्यातही फक्त दहा टक्के लोक कोणाकडे पाणी असलेले बोर विहीर असलेले किंवा नदी काढची तेवढे काहीतरी म्हणजे काहीतरी करू शकतील असता पाणी असलं तरच नाहीतर आता साठ टक्के लोक दुसरं सीजनच घेऊ शकत नाहीत शेतकरी अशी आ... परिस्थिती आहे आणि म्हणून आता काय असे असं निर्णय तर घेईल बहुतेक पण आपल्या लेवलवर काय करता येईल ते करावं आमच्या लोकांना काम लावतो सगळ्यांचे पाणी पंचनामे हे ते सगळ्यांना सांगतो हो आता आमची तर मागणी आहे सरसगट हे करून टाका विषयच नाही आता पंचनामे पंच वगैरे नाही आता सरसगट जाहीर करा शासनाकडे मागणी करणार आहेत आम्ही बरोबर सत्ता असून सुद्धा शेतकऱ्यासाठी आम्ही निश्चित स्वरूपात शासनाकडे ही मागणी कर पंचनामेच आता सरसगट जाहीर करून टाका एक बार आणि त्याच्यात आता असा हे बघावं लागणार आहे साहेब की त्या कोरडवा शेतकरी साठ टक्के लोक त्याच्यासाठी काय काय दुसरं काय असं नियम काही करता येईल का किंवा ह्या लोकांपेक्षा थोडीशी जास्त मदत त्यांना करता येईल का कारण दुसरं पीक त्यांना घेता येणार नाही ना Oh, oh. आ, oh, हो हो त्याच्यासाठी थोडस बघावं लागणार साहेब जर आपल्या जर आपण प्रयत्न केला तर oh, आपण शासनाकडे oh. तशा काही म्हणजे हे मत मांडलात किंवा आपण पर... तसं जर कळवलं आम्ही आमचा रेटा किंवा आता बाकी सगळं हो तर नक्की शेतकऱ्याला कुठत न्याय मिळेल साहेब हो साहेब आणि त्या नदी काठचं तर एवढं नुकसान झाले साहेब आता मी परवा बघितलो त्या तेरणा नदीकाठचं माझंच गाव आहे ते मदून गावामध्ये अशोक जाधव दिलीप जाधव मधुकर जाधव एक पाच सहा शेतकरी आहेत नदीनं चक्क प्रवाह बदलल्यासारखं झालं साहेब असलं पाणी दीड दोन दोन अडीच अडी चक्कर त्यांचं राहन तर नदीत गेलंच गेलं पण आता नदीनं प्रवाह बदलला अशी परिस्थिती झाली त्याच्यासाठी काय करता येईल साहेब नाही त्याच्यात आता पुरवठा पाण्यामुळे नुकसानीचा आहे ना विषय तो दुष्काळ किंवा सरसकट मिळेल पण असं नुकसान झाले लोकांसाठी काय करता येईल ते पाण्यामुळे हा मग तेच मग आपल्या स्तरावर काय करता येईल सांगा साहेब लोकांना कारण कसं असतंय पण एक वरती ते शासनाकडे सगळी फाईल सबमिट झाली शासनाने निर्णय सगळ घेतला तर हे लोक ह्याच्यापासून राहायला नको आता ही अशी परिस्थिती आहे बघा जवळपास कोकळगाव पासून म्हणजे आणि कृषी सहायकांना स्तरावर सिल्लाराच्या सूचना आहेच आम्ही पण सांगतो आणि सरपंच किंवा बाकीच्यांना ते सगळे जे काही याद्या झाल्या ते नाही सरपंचांना यांना जे काही गावातले लोकप्रतिनिधी आहे हो त्यांना म्हणजे विश्वासात घेऊन काम गरजेचं कर आहे बरोबर बरोबर बर। आता बघा साहेब ही परिस्थिती कुठून सुरुवात झाली आहे सास्तूर जर सोडलं मंगरुळ पासून जर सुरुवात झालंय खाली औरात पर्यंत तेरणा कडच्या शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं इकडे तर झालंय झालंय पण इकडे तेरणा नदीच्या तेरणा नदीला एवढं पाणी कधी येत नव्हतं परंतु वर धाराशिवमध्ये पाऊस जास्त पडला धरणातलं पाणी सोडावं लागलं आणि पातळी पाणी पातळी राखण्यासाठी तेवढं ते त्या पद्धतीने सोडावंच लागलं म्हणून शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं साहेब भरपूर नुकसान हो तर आमची विनंती असणार आहे आपल्याला एवढं शासकीय ह्याच्यावर आपल्या लेवलवर प्रशासनाच्या आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत सगळा सर्व हे सर। ते व्यवस्थित हो साहेब धन्यवाद